ओ, मी तुम्हाला हजार वेळा सांगितलं, मला व्हिडिओ बनवायचा आहे तर व्हिडिओ बनवायचा आहे तर माझी क्वालिटी वाढवायची आहे. मला आयफोन पाहिजे म्हणजे पाहिजे, कसल्या परिस्थितीत पाहिजेच. मला सांगायचं ना, मी लय ऐकलंय, लय दिवस झालं, दोन तीन वर्ष झालं मला आयफोन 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 पाहिजे म्हणले. मला आताच्या आता पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजेच. मला काय सांगायचं नाही.
आणि मी पण तुला हजार वेळा सांगितलंय, आयफोन देणार नाही. कशाला लागतो का आयफोन तुला? हा, काय गरज आहे आयफोनची? व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ, ते व्हिडिओच बंद कर. गरज नाही त्या व्हिडिओची, अजिबात नाही. ते व्हिडिओ पेटवून टाक, बंद कर पहिलं. काय गरज आहे त्या व्हिडिओवर? माझं काय चाललेलं नाही. व्हिडिओ नाही काढलं तर काही फरक पडत नाही मला. ते व्हिडिओ पहिलं बंद कर. तू चालूच करा, एखादा व्हिडिओ करतो ते लगेच फोडूनच टाकतो उलट. हा या फोन सुद्धा मी तुला काढून देत नाही. आयफोनची तर लई लांबची गोष्ट राहील. काय लावले सारखं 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 रोजच रोजच? नाही म्हणून सांगितलं नाही एकदा. हा येणं सुद्धा तू व्हिडिओ काढ नको. तुझ्या व्हिडिओची मला काही गरजच नाही.
मी काय तुमच्यासाठी व्हिडिओ नाही बनवत, माया मायासाठी बनवते. मला काय सांगायचं नाही, मला आयफोन पाहिजे. रोज रोज तुमचं काय नाटक मी ऐकून घेऊ? हा, बघाय गेलं तर एवढा एवढा आयफोन आणि त्याला तर काय लावलंय, किती दिवस लावले. घ्यायचं पटकाना, द्यायचं पैसा आणि चटकाना घेऊन टाकायचं. तर एवढ्या एवढ्या फोनसाठी एवढे दिवस लावले. भांडणं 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 रोजच. माझं काय बी असू दे, काय बी होऊ दे तिकडं, मला आयफोन पाहिजे म्हणजे पाहिजे. मी लय ऐकले, आधीच मी सांगून ठेवते, मला व्हिडिओ बनवाय आणि माझ्या व्हिडिओ विषयी काय सुद्धा बोलायचं ना. तुम्हाला काय घेणं देणं नाही, मी व्हिडिओ बनवणं तर काय बी करू. हा,
अगं पण तुला व्हिडिओच काढू नको म्हणतोय मी. आयफोनची तर लई लांबची गोष्ट राहिली. तुला आयफोन तर घेतच नाही, पण हा या व्हिडिओवर, हा या फोनवर सुद्धा व्हिडिओ काढू नको. काय त्या व्हिडिओ वाचून आपलं अडलंय? मला पगार मिळतो, तुझ्या व्हिडिओवरनं आपलं काय बंद पडलेलं नाही. सरळ ती बंद करून टाक. अजिबात एक सुद्धा आजपासून व्हिडिओ नाही पेटवाय नाही, कसलाच व्हिडिओ काढायचा नाही. तो काढला मी मग मार खाशील तू. अजिबात नाही काढायचा व्हिडिओ. कशाला लागतो का? बंद करते व्हिडिओ. सारखं उठलं दावा जावा दावा त्या व्हिडिओ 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 आणि व्हिडिओ पाय आयफोन आयफोन आयफोन. आणि एवढा एवढा आयफोन काय तुझ्या बापानं माहित आहे का आयफोनची किंमत किती आहे? दीड दीड लाख किंमत आहे. काय असतं का ते? एवढ्या एवढ्या फोननं बी ते काढलं, त्यानं बी ते काढलं, तेच आहे. शंभर वेळा सांगितलं नाही घेऊन जायचं तरी बी काय उगं बोंबलत असते. नाही ते जा, काय करायचं कर जा. जा, तुला कामाला जायचं असलं जाऊ शकतेस, काय गरज नाही तुला. कोण नाही सोडावा बी येत नाही, कोण नाही. जा जा बोंबलत.
माझ्या व्हिडिओ विषयी तुम्ही कशाला काय म्हणता? हा, तुम्हाला काय घेणं देणं आहे? बंद कर, ही कर. हा, मी आता चालू केलंय की किती वर्ष झालं व्हिडिओ बनवती या, आता तुम्ही खुशाल म्हणताय बंद कर. मला काय ती सांगायचं नाही, मला आयफोन पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि काय दीड आणि दोन लाखाचा काय एवढं एवढं दीड लाख आणि दोन लाख भरून टाकायचं घ्यायचा चटकाना तर. हा, सगळ्या दुनियाने आयफोन घेतला की, हा, आणि मला एक घ्यायला तुम्हाला काय व्हायला लागले? हा, आता म्हणताय चालत जा. तवा त्या दिवशी म्हणत होती मी की मला जाऊ द्या जाऊ द्या कामाला, तर तवा जाऊ दिलं नाही. हा, आता म्हणताय की जा कामाला, जाईन मी चालत. काय तुमच्यापाशी? तुम्ही जर आयफोन नाही घेतला तर मी कामाला जाणार आहे. मी नसते तुमचं ऐकत. लय झालं बिल तुमचं. एवढं एवढं आयफोन आणि त्याला इतके वर्ष लावले ती घ्यायला. आज चाटकाना घेऊन टाका द्या बाया, धर तुझी तुला आयफोन झटकडं म्हणायचं असं म्हणायचं तर नाही. सारखं ते आयफोन साठी भांडणं, सारखी सारखी.
तुझ्या व्हिडिओचं कोणालाही घेणं देणं पडलेलं नाही. तुझं व्हिडिओ तिकडे पेटव, पण त्या व्हिडिओसाठी मला आयफोन मागते तू, ही माझा प्रश्न आहे. तुझा व्हिडिओ तिकडे तो तुझं काय घेणं देणं नाही आम्हाला व्हिडिओचं. नाही म्हणते ना, नाही तर नाही, पण मला आयफोन मागायचं नाही. आ आयफोन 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 चांगलं महिना झालं तो टकुरं उठवलं, जा तिकडे. कोण लागलंय तुला आयफोन घेऊन यायला? आणि काय दीड लाखाचा एवढा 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 दीड लाखाचा असतोय. तुझ्या बापाला विचारचा बरं दीड लाख म्हणजे किती येतं? आ दीडवर किती शून्य असते ती तर माहित आहे का? एक पाच, पुन्हा किती शून्य असतात त्याच्यावर? चार शून्य असतात पंधरावर, तेव्हा ते दीड लाख होतंय. तुला माहित तर आहे का काय? आणि मग ते दीड लाख दीड लाख आणि एवढा एवढा आहे घेऊन टाकायचा कवा तरी. आ जा की मग तुला गिलतीमध्ये बापाकडनं आणायच नव्हता का? मला कशाला मागते? आणि ते आयफोन व्हिडिओ काढायचा असला आयफोन मागायचा नाही, आणि आयफोन मागायचा असला तर व्हिडिओ तर काढायचा नाही, आणि तो व्हिडिओ काढूच नको, व्हिडिओ बंद करायचा आजपासून. अजिबात तुला व्हिडिओला काय सपोर्ट तर नाहीच नाही, पण तुझं ते काय काय असेल ते सुद्धा मी फेकून देणार आहे. अजिबात नाही काढायचा व्हिडिओ, बंद करते. सारखं तिच्या आईला डोकं उठवलं.
तुम्ही सारखं सारखं म्हणताय ना व्हिडिओ बनवू नको, व्हिडिओ बनवू नको. मी तर आता लयच व्हिडिओ बनवणार आहे, बघू काय होतंय आणि काय नाही ते. सारखं माया माग व्हिडिओ बनवू नको, आणि व्हिडिओ बनवायचं असलं तर आयफोन मागू नको. हे कुठनं आता पद्धत काढली या, व्हिडिओ बनवायचा नाही तर आयफोन नाही मागायचा. मला ती काय सांगायचं नाही, मी लयच व्हिडिओ बनवणार आणि टाकत राहणार, पण मला आयफोन पाहिजे. तुम्ही घेताय का नाही घेताय हे सांगा मला. घेत नसला तरी बी सांगा. माझी माझी काय तर करते माझी मी.
जाती कामाला पाट्या उचलायला, राहते त्या कंपनीत. डायरेक्ट आता पाट्या उचलायला मस्त पाचशे रुपये आहे पाट्या उचलायला. कना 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 द्यायचे आणि काय तवा. आणि सांगायला लागलं ही नाही ती नाही आणि व्हिडिओ बनवायचा नाही. आताच कसं नको म्हणताय व्हिडिओ बनवायला? मी चार पाच वर्ष झालं की व्हिडिओ बनवते, तवा नाही दिसलं तुम्हाला, आहे का नाही? हा आता म्हणता व्हिडिओ बनवू नको, व्हिडिओ बनवू नको. मला
बरं, तुम्हाला काय म्हणले, आयफोन नाही तर मी कामाला जाते. कामाला कुठं पाट्या उचलायचा नाहीतर तिकडे एम I D C जा, मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. काय तू लगेच कामाला जा, वाटल्यास मी येतो सोडायला, पाटकाना निघायचं. पण मला इथनं पुढं आयफोन तो मागायचा नाही, अजिबात नाही मागायचा. जावा तवा उठलं जावा आयफोन आयफोन आयफोन, एवढीच हाऊस आहे तर जा आता जा, मीच दिली परवानगी, जा कामाला जा, जाऊ शकतेस तू. पण इथनं पुढं मला अजिबात आयफोन मागायचा नाही. आ मी गरीब माणूस आहे, माझ्यानं घेणं देणं होत नाही. दीड लाख म्हणजे काय बारकी रक्कम नाही, आमच्यासाठी लय मोठी आहे. तू बाय लय मोठी जागीरदारी, तुझ तू कर जा काम आणि तुझ तू आयफोन घ्या जा. एक नाही सात आयफोन घ्या जा, आणि बारका बी घेऊ नको. आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स त्याच्या पुढचा मोठा कुठला असला तर ती घ्या जा. पण इथं मला काय मागायचं नाही आणि माझ्यापाशी कसलंही पाय खोडायचं नाही. तर आज ही शेवट, इथनं पुढं अजिबात मागायचं नाही. सरळ उठायचं, निघायचं आणि तुझ तू बघायचं. मला कशाला विचारते, काय संबंध आहे का? अजिबात नाही विचारायचं. उद्यापासून जा कामाला.
तुम्ही मला जवळ आयफोन घेत नाही ना तवर मी चहा बी पित नसते आणि पाणी बी पित नाही. मी हिथंच बसणार आहे अशीच खुतून, तुम्हाला बी देणार नाही चहा आणि पाणी. आयफोन साठी हे करावं लागतंय किती रगात आटलं माझं आयफोन आयफोन म्हणून, बोलून बोलून माझं रगात आटलं, पण मला काय आयफोनच मिळाला नाही. जीव माझा नाकात आला आयफोन आयफोन म्हणून, पण आयफोन नाही मिळाला. एक वेळा त्या दगडाला पाजर फुटल पण तुम्हाला नाही फुटायचा. कवाच्या कवा किती दिवस झाला मागते आयफोन द्या आयफोन द्या, तुम्हाला नाही बा पाजर फुटणार, अजिबात नाही पाजर फुटणार, मला माहित आहे. आपल्या आपणच आता काय तर केलं पाहिजे काम. जाते आता एम I D सीत. काय नाही तुम्ही मला माहित झालं तुम्ही नाही घेऊ शकत. बघायला गेलं तर एवढा दीड लाखाचा आयफोन, त्याला तर किती माझं रक्त आटवलं, रक्त आटून आटून पाक माझं सात आठ वरच रक्त आलं. काय हाय काय बघा, हे हात बीत पांढरं झालं सगळं, वरडून वरडून घसा माझा कोरडा झाला पाक.
तुझ्यात रागात आटायला तुझ्यात रागातच होतं का वा? पहिल्यापासून अशीच आहेस की तू. आ रागात आटलं रागात आटलं म्हणते. बापापासून ते म्हणजे लगीन करून आली ती अशीच आहे की तू. रागात आटलं म्हण काय तर बोलते, काय वाटतं का नाही तुला रागात आटलं? पण तुला रागात आटवायला कोणी सांगितलं एवढा ताण घ्यायला? ताणच घ्यायचा नाही ना. मी तुला सांगतोयच ना, तू मागूच नको, शांत राहा. कर वाटलं कर व्हिडिओ, नाहीतर ते बी बोंबलं जाऊ दे, त्याच्यापासून काही अडलेलं नाही आपलं. मग कशाला तू करते ताण घेते? तुझं नरड सुकवते, तुझं हे का झालं आणि माझं ते झालं, एवढा तनतनपणा करायचाच नाही ना. गरज नाही आपल्याला. जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, तोपर्यंत कशाला तू शानपणा करत बसली? आ बरं वाटतं एवढं तर जायचं तर जाते, जा म्हणलं की तुला. मग आम्ही कोणीही अडवलेलं नाही, तू जाऊ शकते. मागाशीच म्हणले तुला, जाऊ शकते तू, काय अडचण नाही तुझ्यावर. सारखं उठलं किरकिर किरकिर किरकिर. देवाची देवपूजा चुकल, पण रोज तुझा आयफोन मागायचा काय चुकत नाही. रोज उठणार आणि ती माणसं देवाचं भजन करते सुरुवातीला, तुझं हेच भजन चालू होते. त्याच्यापेक्षा तुला काय करायचं ते कर जा. तुला सांगितलंय ना एकदाच, तुला कसाही काय बी करून आणजा जा. तिकडं बापाकडे पाठवली, तिकडून मोकळी झाली. आ इथं एम I D C जाते म्हणती, जा मग ना, कुठं काय बी कर जा, फक्त मला मागायचं नाही.